कोल्हापूर ठेचा कसा बनवायचा? अशा पद्धतीने हिरव्या मिरच्या खरपूसपणे भाजून घ्यायच्या, अगदी वास येईपर्यंत त्या भाजून घ्यायच्या. लसणाच्या पाकळ्या छानपैकी भाजल्यानंतर पुन्हा त्या काढून घ्यायच्या. त्यानंतर खोबऱ्याचं कूट किंवा नसेल तर शेंगदाण्याचं कूट छानपैकी यावरती थोडं भाजून घ्यायचं आहे. जेवढे हे चांगल्या पद्धतीने भाजणार तेवढं जास्त वेळ टिकणार खरडा. त्यानंतर मिरचीसह भाजलेल्या सर्व गोष्टी, लसूण, शेंगदाणा कूट यामध्ये थोडं मीठ टाकून मिक्सरला छानपैकी मिक्सअप करून घ्यायचं आहे. नसेल तर घरच्या घरी ठेचलं तरी चालणार आहे. अशा पद्धतीने हे छानपैकी झणझणीत असा कोल्हापुरी ठेचा तयार झालेला आहे आणि याची टेस्ट खूप छान लागत असते. आणि अशा पद्धतीने आपला Thecha Kolhapurikharda खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे, झणझणीतपणे तयार झालेला आहे.